कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे, MCR झाला आहे. नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही 2 मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला, काय भेटलं आणि काय बोलणं झालं?
सर, जे बोललं आहे ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही. सुमित सर, आम्ही जो कोर्टापुढे बोललो आहे, आम्हाला भेटायचं का होतं, जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू होती, कारण बेलसाठी आम्हाला महत्त्वाची आहे. फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे, त्याला 14 दिवस MCR भेटलेला आहे. आता पुढली कस्टडी याच्यानंतर चालू राहील. सुमित सर बोलताना पुढल्या तुम्हाला.
मेहरबान कोर्टाने सदर आरोपीचा MCR केलेला आहे. सदर आरोपी याची रवानगी येरवडा कारागृह येथे केलेली आहे. त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही. जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केल्यानंतर सांगू.
साहेब, मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही 7,500 रुपयाचे पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता. तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच समोर? दुसरी गोष्ट, जर तो केला नव्हता तर तुमच्या एथिकल प्रॅक्टिसमध्ये हे बसतं का? या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट, रेकॉर्डर नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की 7.5.
त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार, त्याच्या फॅमिलीसोबत, फॅमिलीसुद्धा येणार आहे त्यासमोर, त्या ठिकाणी समोर.
प्रश्न सोपा आहे.
आणि मग
प्रश्न असा आहे
एक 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 मिनिट.
त्याचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार त्या
की तुम्ही जे कोर्टात बोलला नाही ते बाहेर बोलला, मग तुम्ही जे कोर्टासमोर बोलला होता का?
नाही नाही, ते त्याच्याशी एक मिनिट, तुम्ही वकील आहात.
ठिकाणी मी ज्यावेळेस आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे, त्यावेळेस हे सांगितलं की आरोपींनी दिलेल्या
सांगितलं.
एक मिनिट, तुम्ही आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येता तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर, ती गोष्ट बाहेर येऊन तुम्ही का सांगितली आणि असं भासवायचा का प्रयत्न केला खोटा?
माहितीनुसार सांगितलं आहे. आता त्यामध्ये ज्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट झालं त्यानंतर ना आम्ही आरोपीसोबत बोललो, मेहरबान कोर्टाची परवानगी घेऊन, आणि त्यानंतर आरोपीने दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितलेली आहे.
पण आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं. तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयीन कामकाजाचा भाग असल्याचं बाहेर येऊन भासवलं, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिसचं उल्लंघन नाहीये का?
मग आरोपीसोबत जे बोलणं झालं आमचं, आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे. त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपीला घेऊन गेलेले.
जेव्हा ऑर्डर झाली सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली, तुमच्यातले सगळे होते मीडियातले, जेव्हा बोलायला मेहरबान कोर्टावर पावर नव्हती, म्हणजे वेळच नव्हता, आम्हाला 2 मिनिटं बोलून दिले. त्यांना जे सांगितलं, त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं.
एक मिनिट, माझा मुद्दा बरं झालं तुम्ही उत्तर दिलं.
एथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर, इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर, जेव्हा सगळं झालं, कोर्टाची परमिशन घेतली, जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली, जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचा. तो झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं, म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं. त्यात चुकीचं आणि इथिकल प्रॅक्टिकल हा चुकीचा प्रश्न आहे सर तुमचा.
नाही, एक मिनिट, जी गोष्ट तुम्ही नाही, तुम्ही
हे आम्ही प्रशिकात घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं, व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही याला.
अजिबात तुम्ही कोर्टामध्ये, आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो, तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा कुठलाही उल्लेख केला नाही तुम्ही.
सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता, तुम्ही कोर्टात होता, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतं, हा ते टेबलचा तो प्रश्न होता.
हो हां, हो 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 हो
त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली, मी स्वतः परमिशन, हे तुम्ही ऐकलं, परमिशन घेतल्यावर 2 मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं.
हो हां
आम्ही कधी कोर्टाला सांगू, जेव्हा कोर्टाचा सही होती रिपोर्ट, मग आम्ही माध्यमाला आमच्या कलिग ते आल्यानंतर आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माध्यमाला असं तुम्ही काय सांगितलं
साहेब, मग जी गोष्ट तुम्ही कोर्टाला सांगितली नाही ती तुम्ही माध्यमांना येऊन का सांगितली जी तुमच्या लीगल टर्मचा भाग? बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमचं म्हणणं आहे की ही लीगल प्रॅक्टिस आहे जे कोर्टात
माध्यमांनी विचारलं.
नाही नाही नाही, असं आमचं लिगल प्रॅक्टिस.
तुम्ही बेंच सर तुम्ही प्रश्न होऊ द्याल की तुम्ही उत्तर देता आधी न विचारता?
आम्ही तुम्हाला सांगतो प्रोसेस घेऊ, नाही सर, चालू नाही सर, तुमचा प्रश्न होता पुन्हा.
मग साधा प्रश्न आहे, जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय, तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का? साधा
सर, आम्ही सांगितलं नाही, मी वैयक्तिक सांगितलं नाही. माझं माझं
तुमच्या शेजारी मी तुम्हाला
नाही नाही,
मग तुम्ही
हा,
विचारलंच नव्हता,
आम्ही
माझे कलिग आहेत,
ऐका ना, तुम्ही दुसऱ्या वकिलांना
तुम्ही उत्तर देताय साहेब.
माझे जॉईंट
प्रश्न
प्रश्न यांना
सर, माझे
विचारल्यावर तुम्ही उत्तर का देताय?
विचारला, तुम्ही उत्तर देताय.
जॉईंट वकील पत्र आहे सर माझं.
हा, मग ऐका, आता
होय होय होय.
मी कोर्टामध्ये
आता आता क्लिअर
मग आता तुम्ही
आर्ग्युमेंट केलं स्वतः.
झालं ना, आता तुम्ही बोलले नाही, आता त्यांना उत्तर द्या.
म्हणताय मी बोललेलोच नाहीये, मग आता जे बोलले
हा, द्या द्या.
आता
त्यांना विचारू प्रश्न?
आरोपीनी दिलेल्या आम्ही
तुम्हाला प्रश्न तोच आहे,
उत्तर द्या सर.
ज्या वेळेस मीडियाने आम्हाला विचारलं की आरोपीसोबत
जी गोष्ट तुम्ही कोर्ट, एक मिनिट, एक मिनिट, मी प्रश्न परत विचारतो, मग आपण उत्तर द्या. आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडेला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर 7,500 रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही, मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आलाय.
आम्हाला नाही नाही, असं आम्ही
वास्तविक अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. ही गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे का?
मी त्या ठिकाणी आर्ग्युमेंटमध्ये घेतलं असं कधी म्हणलेलं नाही. त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का, आरोपीने दिलेल्या माहितीवरून मी त्या ठिकाणी सांगितलं. आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्ग्युमेंटमध्ये आम्ही ते घेतलेलं.
बरं, आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर न आणता माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का?
त्या त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितलेलं आहे.
सर, कुणी काय विचारलं हा मुद्दा नाही, आपण वकील आहात.
आम्ही त्याबाबत आम्ही त्या पत्रकार
सर, ह्याचं उत्तर आम्ही
एथिकल प्रॅक्टिसचा विषय
सविस्तर सविस्तर आम्ही
तुम्ही ऐका ना
एथिकल का
त्याबाबत
प्रश्न.
वकीलपत्र माझं आहे,
एथिकल प्रॅक्टिसचा
त्याबाबत त्याबाबत हो
ऐका ना. हा, तुम्ही ऐकलं ना कोर्टात कोणी बोललं?
मुद्दा आहे.
तुम्ही ऐकलं ना? मीच बोललो ना.
त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे. आरोपीचे घरचे सुद्धा समोर येणार आहेत, त्यावेळेस आम्ही सांगू.
नाही, आरोपीचे घरचे यापूर्वी समोर आलेत.
सर ऐका ना, मुद्दा जो मुद्दा तुम्ही मांडला,
मुद्दा फक्त 7,500 रुपयांचा
माझं आहे, आमच्या दोघांचं.
त्या ठिकाणी
मुद्दा आहे. तुम्ही रेकॉर्डवर न घेता
काढून बघा, आज बघितलं कोणी बोललं म्हणून?
आरोपीची मी
माध्यमांना तसं
तुम्ही तर होता ना
ते
सांगितलं.
कोर्टात सर.
सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली. ज्यावेळेस आम्हाला मीडियाने विचारलं की आरोपी काय बोलणं झालं ते, आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कंप्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या परवानगीनंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारलेला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले.
मग प्रश्न सोपा आहे, ते इथिक्स मध्ये बसतं का तुमच्या?
सर
आणि
तुमचा प्रश्न परत विचारा सर.
साधा प्रश्न आहे, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिसमध्ये बसतं का?
त्याबाबत आम्ही
साधा मुद्दा आहे सर. सर मुद्दा साधा आहे.
नाही नाही, आताही पत्रकार
प्रश्न
सविस्तर पत्रकार परिषद
परिषदच सुरू आहे.
सर मुद्दा साधा आहे.
त्यानंतर आम्ही सांगतो.
आताही
तुम्ही पहिल्याच दिवशी जो
पण
पत्रकार परिषदच सुरू आहे.
मुद्दा
आरोपीच्या
आता आम्ही तुम्हाला जो प्रश्न विचारतोय
सांगितला त्याच्या 14 दिवसानंतर बेल
घरच्यांनाही त्या ठिकाणी बाजू
त्याचं उत्तर
करताय तुम्ही.
मांडायची आहे.
आत्ताच अपेक्षित आहे, कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते.
घ्या बरं बाजू.
पत्रकार परिषद सविस्तर, तुम्ही असं पळून जाऊ नका.
पोटे सर,
ऐका ऐका,
आता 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 पळून जावं
सविस्तर सविस्तर
पळून जाऊ
लागतं का तुम्हाला?
सविस्तर सविस्तर
नका, पळून जाऊ नका,
असं करू नका तुम्ही त्या
सविस्तर पत्रकार परिषद घेणाऱ्या
पळून जाऊ नका, अजिबात
दिवशी.
तुम्ही खोटी माहिती दिली हे मान्य करताय का?
पळून अजिबात पळून जाणार
आरोपीचे घरचे
वकील होतो
नाही.
आरोपीचे
खोटी माहिती दिली हे मान्य
एकदम सिंपल आहे
तेव्हा बी वकील होतो.
करताय का तुम्ही?
पोटे
नाही नाही नाही,
मग पळून का
साहेब, तुमच्या हे
आम्ही त्या ठिकाणी
निघाला आता?
इथिकल प्रॅक्टिस मध्ये बसतं काय?
आरोपीच्या घरच्यांनाही त्यांची बाजू मांडायची, सर्व त्याच्या घरचे
साहेब, हे
इथिकल प्रॅक्टिस मध्ये बसते
पण येणार आहेत.
तुम्ही सांगितलं त्या दिवशी.
नंतर. ऐका ना.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.